माझं लग्न झालं तेव्हा मी अतिशय खुश होतो आणि देवाचे लाख लाख आभार व्यक्त करत होतो कारण माझी बायको अतिशय सुंदर होती देखणी असल्यासोबत तिची वागणूकसुद्धा फारच चांगली होती त्यामुळे मी जास्त वेळ तिच्या जवळच घालवण्याचा प्रयत्न करायचो एके दिवशी मी अचानक घरी आलो तेव्हा माझ्या बायकोला पाहून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली कारण माझी बायको तर गाजरला तेल लावून माझ्या रूममध्ये गाजरसोबत माझी बायको माहेरी गेल्यानंतर घरात फक्त मी आणि तरुण मोलकरीन होती मी एकटा असल्यामुळे घरातील काही नोकर कमी केले होते तर धुनी भांडे आणि स्वयंपाकासाठी एक तरुण मुलगी ठेवलेली होती बायको माहेरी गेल्यामुळे रात्री तर मला झोपच येत नव्हती अचानक जेवण देण्यासाठी रूममध्ये दे मोलकरीन आली तेव्हा मोलकर्णीला बघून मला माझ्या बायकोची आठवण झाली काही क्षणासाठी मला असे वाटले की ती माझी बायकोच आहे माझं नाव सुनील आहे आणि मी बँकमध्ये कॅशियर म्हणून काम करतो त्यामुळे मला भरपूर पगार मिळत असे म्हणून घरच्यांनी माझे लग्न एका गरीब घरातील मुलीशी लावून दिले तशी माझी घरची परिस्थिती खूपच चांगली आहे माझी बायको राधिका रंगाने गोरी आणि सुंदर आहे म्हणून मी कुठेही असलो तरी मला तिच्या आठवणीने घराकडे यावेसे वाटत असे राधिका एवढी सुंदर आहे की मी बँकमध्ये असताना देखील मला तिची खूप आठवण येत असे आणि मी कधी कधी दुपारी सुट्टी टाकून घरी येत असायचो माझ्या बायकोच्या सुंदर रूपामुळे व तिच्या नाजूकपणामुळे घरातील कामासाठी मी घरात काही नोकर ठेवले आहेत मी घरामध्ये फक्त बायकांनाच कामाला ठेवत असे कारण माझी बायको देखणी असल्यामुळे घरात पुरुषांना नोकर म्हणून ठेवणे मला आवडत नसे आता जवळजवळ दोन वर्षांनी माझी बायको तिच्या आईबाबांना भेटायला माहेरी गेली होती म्हणून मी घरी एकटाच होतो मी एकटा असल्यामुळे घरातील काही नोकर कमी केले होते तर धुनी भांड्याने स्वयंपाकासाठी एक तरुण मुलगी ठेवलेली होती तिची घरची अवस्था खूपच हलाकीची होती म्हणून तिला सहसा मी कधी कामावरून काढत नसे आणि तिची वागणूकसुद्धा खूप चांगली होती ती दिसायला साधी बोळी होती तिचे नाव चंपा आहे खूप दिवसांनी बायको माहेरी गेल्यामुळे रात्री तर मला झोपच येत नव्हती एवढ्या दिवसांची सवय असल्यामुळे घरात एकटेपणा जाणवायचा माझ्या घरामध्ये मी आणि माझी बायको आणि घरात ठेवलेली काही नोकर असायचे बायको घरी नसल्यामुळे मी दिवसभर बाहेरच असायचो ड्युटी संपल्यानंतर मित्रांकडे वेळ काढायचो एके दिवशी जेव्हा मी घरी आलो तेव्हा मला माझ्या बेडरूममध्ये कॉटवर तेलाने भरलेली एक बाटली ठेवलेली दिसली आणि मी आश्चर्यचकित झालो घरी कोणीही नसताना माझ्या कॉटवर ही बाटली कोणी ठेवली असेल नंतर मी ती बाटली बघितली तर त्यामध्ये तेल भरलेलं होतं मग मी ती बाटली तशीच उचलून टेबलवर ठेवली रात्री जेवण देण्यासाठी रूममध्ये मोलकरीन आली आणि तिने मला विचारले साहेब आपलं जेवण वाढलं आहे जेवून घ्या त्यावर मी तिला म्हणालो की नको मी बाहेरच जेवण करून आलेलो आहे हे ऐकून मोलकरीन तिथून निघून तिच्या रूममध्ये गेले तिच्या घरची परिस्थिती गरिबीची असल्यामुळे आम्ही तिला आमच्या घरीच कामाला ठेवलेलं होतं त्यामुळे आम्ही नवरा बायकोने तिला एक छोटीशी रूम राहण्यासाठी दिलेली होती गेटवर वॉचमॅनने गेट लावले आणि मी दार लावून निवांत झोपलो दुसऱ्या दिवशी सकाळी उठून मी नाश्ता करून बँकेत निघालो तेव्हा मोलकरीन चंपाला बघून मला माझ्या बायकोची आठवण झाली काही क्षणासाठी मला असे वाटले की ती माझी बायकोच आहे नंतर भाणावर आल्यानंतर मला कळाले की ती आमच्या घरची मोलकरीन चंपा आहे संध्याकाळी मित्राच्या वाढदिवसाची पार्टी होती आधीच दिवसभर काम करून मी खूपच कंटाळलो होतो त्यामुळे रात्रीचे जेवण पार्टीमध्येच केले आणि घरी आलो घरात येता चंपाला सांगून ठेवले की आता रूममध्ये जेवण आणू नकोस मी जेव्हा कॉटवर बसलो तेव्हा मला परत इथे एक तशीच तेलाची बाटली दिसली मी फार थकलेलो होतो मी ती बाटली तशीच उचलून टेबलवर ठेवली आणि झोपी गेलो नंतर पुढच्या दिवशी असाच प्रकार घडला माझ्या कॉटवर परत त्याच प्रकारच्या तेलाची बाटली मला दिसली मी विचार करू लागलो की दररोज माझ्या रूममध्ये ही तेलाची बाटली कोण ठेवत असेल आता तर हे रोजचेच झाले होते दररोज मला एक तेलाची बाटली दिसत होती प्रत्येक वेळेस मी ती बाटली घेऊन तशीच अलमारीत ठेवायचो जवळजवळ पंधरा ते वीस बाटल्या अलमारीत जमा झाल्या होत्या बायको घरी नसल्यामुळे मी जरा निराशेतच होतो म्हणून मी या गोष्टीकडे जास्त लक्ष दिले नाही त्यामुळे तर एक विचित्रच प्रकार घडला मी झोपायला आलो आणि बघतो तर काय गाजरला तेल लावून माझ्या कॉटवर ठेवलेले आहे आणि त्या शेजारीच एक तेलाची बाटली देखील ठेवलेली आहे हे बघून तर मला खूपच राग आला मग मी जोऱ्याने वॉचमॅन दिनूला हाक मारली वॉचमॅनला मी या प्रकाराबद्दल विचारले तेव्हा तो म्हणाला की साहेब मी गेटवर बंगल्याची राखण करण्यासाठी थांबत असतो तसं तर तुम्ही आवाज दिल्याशिवाय मी कधीही घरात येत नाही यामुळे मला याबद्दल काहीही माहीत नाही मला माफ करा असे बोलून तो वॉचमॅन पुन्हा गेटवर निघून गेला आता घरात तर फक्त चंपाच होती ती एक तरुणी असल्यामुळे मी तिला अशा बाबतीत काही विचारपूस करू शकत नव्हतो मला तर असं वाटत नव्हतं की चंपा असे काही काम करेल खूप दिवसांपासून तेलाच्या बाटलीविषयी काहीतरी विचित्र घडत होते म्हणून मी एके दिवशी असा विचार केला की या बाबतीत मला माहिती काढावीच लागेल की नेमकं माझ्या रूममध्ये मा कोण येत आहे आणि हे असे विचित्र प्रकार करत आहेत मग मी एक योजना आखली आणि माझ्या मोबाईलचा कॅमेरा व्हिडिओमध्ये ऑन मोडमध्ये करून कॉटवर ठेवला मी रूममध्ये असा मोबाईलचा कॅमेरा फिट केला की तो कोणालाही दिसत नव्हता आणि मोबाईल मधले कार्ड काढून घेतले जेणेकरून कोणाचाही फोन येणार नाही असे करून ठेवले त्या रात्री परत माझ्या कॉटवर तेलाची बाटली ठेवलेलीच होती मग जेवण करून निवांतपैकी ती रेकॉर्डिंग मी बघत बसलो तर काय रेकॉर्डिंग मध्ये असे दिसले की कोणीतरी एक स्त्री आणि चेहरा झाकून माझ्या कॉटवर ही बाटली ठेवत आहे पण त्या स्त्रीचा मला चेहरा दिसला नाही कारण तिने तिचा चेहरा पूर्णपणे झाकून घेतलेला होता मी विचार करू लागलो की घरात तर फक्त मोलकरीन चंपा आहे मग माझ्या मनात विचार येऊ लागले की चंपा अशी वागत तर नसेल परत माझं दुसरं मन म्हणायचं चंपा तर अशी विचित्र वागणार नाही ती कधीही गाजरला तेल लावून माझ्या कॉटवर ठेवणार नाही ती जरी तरुण असली तरी ती एक संयमी तरुणी आहे तिची वागणूक खूप छान आहे एक दोन दिवस मी असाच कॅमेरा ऑन ठेवून ड्युटीला जात होतो पण ती स्त्री तिचा चेहराच कापणे झाकूनच यायची आणि तेलाची बाटली ठेवून द्याय आणि तेलाची बाटली ठेवून द्यायची अधूनमधून ती कधी गाजरला तेल लावून पॉटूर ठेवायची पण तिचा चेहरा मला मोबाईलच्या चे व्हिडिओमध्ये कधीही दिसला नाही जवळजवळ एक दीड महिना झाला होता माझी बायको तिच्या आई वडिलांच्या भेटीसाठी माहेरी गेली होती तिच्या आईची तब्येत खूप खराब असल्यामुळे ती मला रोज फोन लावायची घरात बायको नसतानाही तेलाचे प्रकरण खूपच वाढले होते आता मी या तेलाच्या प्रकरणाला खूपच वैतागून गेलो आणि मी आता घरातच लपून ती बाई कोण आहे हे बघण्याचा निर्णय घेतला एके दिवशी मी सकाळी चंपाला सांगितले की आता मी रात्री खूपच उशिरा येईल मी मित्राच्या लग्नासाठी दूरगावी निघालो आहे रात्री येण्यासाठी मला खूप उशीर होईल तू जेवण करून घे आणि मी कॉल केल्याशिवाय दरवाजा उघडू नकोस असे तिला खोटं सांगून मी घराच्या मागच्या पाईपवरून माझ्या खोलीमध्ये मा खिडकीतून आत शिरलो आणि कॉट खाली लपून बसलो दुपारचे बारा वाजलेले होते तेव्हा अचानक माझ्या रूमच्या खिडकीच्या मागून मला काहीतरी आवाज आला आणि खिडकीतून एक बाई आतमध्ये आली आणि तिथे ते एक तेलाची बाटली काढून एक गाजर घेतले आणि त्या ते गाजरला तेल लावून माझ्या कॉटवर ठेवले आणि परत निघाली तेवढ्यातच मी कॉट खालून निघालो आणि ती खिडकीतून उतरणारच तेवढ्यात तिचा हात पकडला आणि तिला खिडकीतून आत उडलं मी तिला उडल्यामुळे ती माझ्या अंगावर पडली आणि तिच्या चेहरा जेव्हा मला दिसला तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि मला खूप मोठा धक्काच बसला ती तर माझी बायकोच होती ही तिच्या माहिरी आईबाबांना भेटण्यासाठी गेली होती मग अशी चोरून माझ्या रूममध्ये तेलाची बाटली का ठेवत होती मी तर ती तरुण होती म्हणून चंपावर शंका घेत होतो काही वेळ मी मनात असा विचार केला आणि तिच्या थोबाडीत मारली आणि माझ्या बायकोला विचारले की हे सगळे काय प्रकरण आहे तू असे वेड्यासारखे का वागत आहेस तू तर तुझ्या आई वडिलांच्या भेटीसाठी माहेरी गेली होतीस ना मग असे लपून छपून खिडकीतून येऊन माझ्या रूममध्ये ही बाटली का ठेवतेस हे विचारल्यानंतर तिचा चेहरा शर्मेने लालसर गुलाबी झाला तिचं सगळं सत्य आता माझ्यासमोर उघडं पडलं होतं आता माझ्या बायकोला सर्व काही खरं सांगावं लागणार होतं मग ती अचानक रडू लागली आणि सांगू लागली की लग्नाचे दोन वर्ष होऊनही आपल्याला मूळ वाद झालं नाही म्हणून मी एका वेजींकडे गेले आणि त्यांनी मला एरेंडेलचं तेल माझ्या नवऱ्याला न काही एक सांगता त्याच्या त्या तसल्या जागेवर लाव असे सांगितले माझी बायको राधिका म्हणाली की मी एवढे दिवस माझ्या मैत्रिणीकडेच मा राहत होते कारण त्यांनी सांगितले होते की त्या कालावधीमध्ये तू तु तुझ्या तु नवऱ्यापासून दूर राहा आणि तुम्ही बँकेत गेल्यानंतर मी, गे मी माझे काम करायचे तेव्हा माझी बायको रडू लागली तिचं असं बोलणं ऐकून मी तिला जवळ घेऊन घट्ट मिठ्ठी मारली मी म्हणालो अरे जानू मला तर तुझ्याशिवाय कोण आहे आता मलाही समजले होते की माझ्या बायकोला माझ्यापासून काय हवे आहे आम आणि आमचा हा सर्व तमाशा मुलकरीन दारात उभा राहून पाहत होती ती तोंडाला हात लावून हसत होती ते बघून तर मला खूपच शरमल्यासारखे वाटले आम्ही दोघेही चांगल्या डॉक्टरांकडे गेलो आणि तिथे चांगली ट्रीटमेंट घेतली आणि त्यानंतर एक दीड महिन्यामध्येच माझी बायको प्रेग्नेंट राहिली मग आम्हाला एक गोंडस मुलगा झाला हे पाहून माझी बायको खुश झाली आणि म्हणाली की शेवटी देवाने आपली इच्छा पूर्ण केली असं सांगताना तिच्या चेहऱ्यावर वेगळीच खुशी होती तिच्या चेहऱ्यावरील आनंद बघून मी तर खूपच खुश झालो होतो तर मित्रांनो स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका धन्यवाद